घे तो ह्याच्यावर पाठवता.
हे बघा, तू बोलतो काय?
ह्याच्यावर पाठवता काय?
तुझे जे दोन शब्द तुम्ही काय सांगू शकता का आमच्यासाठी?
पाठ केला ना बाई.
सांग काहीतरी दोन शब्द. हाय गायस, नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज हा मित्राचा लगीन. ह्यो बघा, तयारी करून इलो असा सगळे का आणि वरात गेलेली असा आताच. आणि आमच्या घराचं पण काम चालू आहे, बघू शकतास. अर्धा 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 खाली गेलेला, अर्धी बाकी, अर्धी साईड बाकी आहे. सगळा दाखवतो आतमध्ये, थांबा. बघू शकतास घराचं काम चालू आहे. ही आमची आई साहेब ह्या देता, अवतार अवतार काय नाही, बाहेर पाकिट देता, एक रुपये लावला नाही याच्यावर. पूर्ण घराचं काम चालू आहे आमचं. पूर्ण मोकळा मोकळा सगळीकडे. कौलानी काढलेली आहेत, कौलानी मासे बिशे काढून टाकलेली आहेत. आणि काल रात्री पाऊस इलो, घराघरान भिजून गेलेलो सगळा. हे बघा, चालली आज संध्याकाळी मुंबईत जाऊच्या तयारी जाती. लग्न नाही तर ना मग झाला 12 वाजता इला असतं.
म्हणून गाडी काढलेलं, म्हणून गाडी काढलेलं काय?
हा मी काय गाडी काढलं, टू व्हीलर नाही आता मी.
मग खेणी जातो तू. हा मग मागा खेळायला नेत असत. लग्न घेतो काय विचारता?
सगळा मोकळा मोकळा करून टाकलेला शाप. ही एक रूम होती.
चाली, गाडी काढतो जाऊया लग्नात. चल.
चाललंय, चालत जाते, मस्त चालत जातोय मी. हे बघा, ही एक आमच्याकडची पाहुणी.
घे तो ह्याच्यावर पाठवता.
हे बघा,
ह्याच्यावर पाठवता काय तू?
युट्यूबला लागतं
हे पोर बघतो रे आमचं.
फिरत बाई काय दाखवते, बायको दिसतो, बायको तुका बघतो हे बघा.
गेलो काय बघतोय?
काय तुका
बायका पडून
चावी ते पावगो गेलो काय बघतोय?
चावी घरात थांब.
गावात काढून घेतली.
चला मित्रांनो, ही बघा, ही एका, ती एका, ह्यो एका.
लतानी पण तरी ती पोरं सगळी आहेत. मग
बघा अमोल सावंत आमचे मोठे मोठे एक भाऊ, मोठे भाऊ आमचे. अशा प्रकारे. हा गाडी काय टू व्हीलर
अरे त्यांची गाडी काय रे, ती सगळी धावतो, ती पण सगळी धावतो.
ते धावा बस. आमचे कामगार वर्ग बसलो कडे नाश्ता करतात सगळे.
हे सगळे आमचे मुंबईवाले आलेले आहेत. इकडे ये, बाहेर ये, बाहेर ये.
हा
आमचे सगळे मुंबईवाले लग्नासाठी आलेले आहेत.
कोण इले? हा आहे बघा, मुंबईतून पार्सल इलेली आहेत लग्नासाठी खास.
हो, ते ह्याच्यावर पाठवता आणि आपणच एकटं बोलता.
ह्यो काय इलो रे तो का? तू बोलतो काय? तुझे जे दोन शब्द तुम्ही काय सांगू शकता का आमच्यासाठी?
पाठ केला ना बाई.
सांग काहीतरी दोन शब्द. चला, हे बघा, हे चालले दोघा तिघा टेबल शीट कुठे, बाकीचे सगळे गेलेले आहेत. आई पण जातो आता.
पुन्हा एकदा चल.
येतो येतो, चला.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही निघालेलो आता लग्नासाठी. जवळच आलं की जास्त लांब नाही, पहिल्याच्या गावात हा. तर एक घाटी उतरायचे फक्त. सगळे आम्ही दरवर्षी लहानपणी असताना वनभोजन करू जाय, आमका त्याच्याशिवाय काही जागा नव्हती. तेमका तेव्हा आमका नवीन वाटत, मस्त वाटत तेव्हा. आता काय राहिला नाही, जास्त डेली बघतो आपण काय ना काय. आम्हाला आता सवय झालेली हा.
सायकल वाला की.
गावचा गावचा.
अरे भगाव भगाव भाई, भगाव यार, भगाव.
तर मित्रांनो इलो आता खाली हो थंय लग्नाच्या थंय. तर देऊळ आहे वडची देवीचा, दाखवतो आतमध्ये जाऊन पण. हय आम्ही लहानपणी वनभोजनाक हय आता देऊळ जे आम्ही लहानपणी वनभोजनाक नाही आहे हे नाव ते आता इलेले आहे. दाखवतो देऊळ सगळा दाखवतो आतमधलं. वडची देवी प्रसन्न श्री हे मंदिर मस्त आहे की मस्तपैकी साईडने देवीचा आहे, देवी आहे. आतमध्ये जाऊ का ना रे? देवीचं वडची देवी बघू शकतो तुम्ही, दर्शन करून घ्यावा. नाही पण घेतो दर्शन करून. मस्त वाटतं, थंडगार वाटतं एकदम हा. वातावरण एकदम साईडने पूर्ण पूर्ण झाडीचा, पूर्ण साईडने पुऱ्या साईडने झाडी आहे.
हा पुरा पुरी साईडने जाडी आहे, जाळी आहे, बघू शकतास. पूर्ण डोंगराच्या मध्ये या मंदिर हा. लगीन थोडासा वरच्या साईडला, तर चलत जाऊचा वरती. तर या साईडला वाळबी आहेत परत, बघू शकतास. ते उदून करवलं.
टेम्प्यात नाही तसं.
तर मित्रांनो बघू शकतास तुम्ही इकडे पूर्ण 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 म्हणजे ह्याचा झाडी झुडपा सगळा ह्याचा. हे वाळा ह्या साईडला वाळात अजून पाणी आहे, बघू शकतास. वाळात अजून पण पाणी. हा हय बांध घातलं नाही या साईडला, त्या साईडला बांध घातलं नाही त्या साईडला, त्यामुळे पाणी साठा होतं, बघू शकतास. आता जातो वरती लग्नासाठी. लग्नासाठी इलं ब्लॉगमध्ये. तर आधी हे दाखवलं देव झालं यांची असतं वाटतं, आपली होळी उभी करतात आहे ह्या साईडला वाटतं यांची. तर होळीचा पण तयार ठेवलेला, होळी दिवशीचा झाड उभ्या करतात, हे करतात त्यांच्या साईडला वाटतं. तर जातो वरती लग्नात, दाखवतो अजून काय काय आता. तर बघू शकता तुम्ही इथून वाट जाऊची तिकडे साईडला वरती जाऊचं आपल्याला, परत वरती परत डोंगर पण ह. चला मग जाऊया, बघूया किती लांब आता आमका पण माहित नाही, स्पीकर लागलो थंय जाऊचं आपल्याला. उदून नाही आहेत नाही
नाही.
जाऊया मित्रांनो पुढे लग्नाच्या मंडपात जाऊया. ते काय काय दाखवू तिकडे पण काय काय आता सगळं पूर्ण कडे पूर्ण झाडीचा बघशाल ना, पूर्ण डोंगर पूर्ण झाडी आहे असायला पूर्ण. त्याच्यामध्ये आम्ही हो. <laughs> लग्नात जातो. हल्ली लग्न वापत हल्ली आता लग्न सीझन चालू झालो. तर लग्नात वापत असेल आम्ही फक्त असेच मरतो आता, पण आमचं अजून मूड नाही लग्न करूचो. तर बघूया जेव्हा होत तेव्हा बघू, आवडला कोण किंवा कोणी घरातल्यानी बघून दिल्यानंतर करू आम्ही पण लग्न. सध्या तरी नाही, सध्या तरी विचार नाही, बघू नंतर पुढे जाऊ. जायला लागणार आपण. काजीने मोहरं दिली आहेत, थोडेसे लागतील याच्यात आता. सध्या फुलाच आहेत, नंतर ते बिये बिये तयार होऊन नंतर ती बोंडा बिंडा तयार होतील. तर वास आहे पण मस्त की एकदम काजीचो, आंब्याचो, व्हायचो मोहराचो वास एकदम मस्त की दररोज तगड्या. गाव साईडला हीच मजा, सगळा शांतता. काजी आंबे आता चालू होतील, काजी आंबे, करवंदा म्हणा, अजून काय काय चारा बोरा ह्या सगळ्या भेटत जाताला आता. अजून चढत जाऊचा वरती वरच्या साईडला आपल्या का. गाडी इली असते पण सगळ्यांनी गाडी थंय लावली म्हणून मग आम्ही पण खालीच लावलो. हा इलो वाटतं, तो इलो हया लगीन.
इलो इलो. इलो इलो. रुपेश, दीक्षा, लगीन लगन. सगळी जण जमलेले आहेत. नवरून नाही भटजी काका इलेले आहेत. आमचे पोर काय वर जाऊचा, अजून वर जाऊचा. आमचे पोर जेवणाची ताटा बघित असतात. जेवणा काय वाढतात ता पहिली जागा बघून ठेवलेली आहेत. नंतर लग्न घेतील. उडव उडव. नवऱ्याचा भाव आमचो. सगळे इलेली आहेत. फक्त आता जेवणाची ताटा वाढची बाकी आहेत. वाट बघतात आम्ही, जेवणाची ताटाची वाट बघतात. जेवण करा. जेवण बिवण चालू आकड्या गावच्या ठिकाणी. आता जेवण केलं आता बाहेर. मस्त एकदम. जेवणाची पूर्ण सोय तयारी करतात. मजा येतात जेव. काय काय कोबीची भाजी असते, कोबीची भाजी मेन असते, कोबीची बटाट्याची भाजी मेन असते आमच्याकडे जास्त करून. फणस असले तर फणसाची भाजी पण असतात, पण फणस सध्या नाहीच. तर कोबीची भाजी हा. नवऱ्या गॅसाला जागा दिली हा. ह्या करते नवऱ्या, कारण नवऱ्याच्या ते उतरू शकत ना आपण. तर नवऱ्याच्या बाजू काही घर असं तर दिला आता. तर हय आमका जागा दिली आहे नवऱ्यासाठी खास. नवऱ्यासाठी घर. नवरदेव काय आमचो. नवऱ्यासाठी घर दिलं नकडे रावा का नवरो काय. नवरो बसलो येऊ ना, वाट बघता, नवऱ्याची वाट बघता. रुपया हाय कर, अरे हाय कर भाई, हाय कर. आमचं नवरदेवाकडे येलो हा. तर सगळेजण जमली होत. ही आमची आत्ते. काय काय बटन लावलं आता. अख्खी गँग बसली आहे. ही आमची आत्ते हा. बघू शकतास, व्हिडिओ बनवतोय. एखादं मी वागला ह्यो तर हर टाइम असता गावाकडलं लग्नासाठी, गावाकडलं खास आहे ह्यो माणूस. बघू शकता, ओळखतास तुम्ही. ह्यो ह्यो सगळीकडे असता. लग्नाक पण इलो आता, लग्नाक पण इलो ह्यो. मुंबईतून खास इलो, ट्रेन मध्ये तिकीट नसताना बसा इलो. तर बघा, ही आमच्या गावातली सगळी पब्लिक, गायकवाड बंधू, पाटी कोठारकर, परब तोडणकर आणि गायकवाड. भटजी कैलेली आहेत, विधी चालू झालेली आहेत. बघू शकता, विधी चालू केलेली आता. हे वाटतात नवऱ्याचे बाप्पाच वाटतात ते. त्यांच्या आईने काहीतरी विधी केले जातात लग्नाच्या अगोदर. ही त्यांची आई, नवरीची आई वाटतं. लाडू दिला नाही खाव कटकटो. सगळे कोकणातली प्रथा गरजेत लागतं. अरे आता बोलतोय मी, बरं बोलता. सगळे जेवणाची वाट बघतो तकडे. काय पडलं नसतं तकडे. आंब्याखाली फणसाखाली मस्त बसले, टाइमपास करतात. काय विषय तो घरा तकडे आडलं. संदीप लोके बुवा पण लग्नात. धान सावधान. इली नवरी इली. नवरी दिसत नाही. इली इली नवरी इलेली आहे. नाही दिसणार नवरी.
जात्रा का तुका जात्रा बसवतो.
उभे राहू जरा. राहा, सोडीत तेव्हा भेटा. सोडीत घ्या, सोडीत तेव्हा दिसतात. नको, राहा राहा.
जाम दे गॅप भरून माझ्या खातीर होतो.
ते थांब, नवरी दाखवतो फक्त.
या
या ब्रह्माच्युत शंकर प्रभु गिरी दैवे सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती. नीचे सदा त्या पहा शुभमंगल.
जेव बसले सगळे, पंगत बसली आहे, अकडे बसले काय उदो लय लांब बसलो. सगळे बसलेले आहेत जेव आमची पब्लिक थोडीशी वाढ फक्त जेवचे फक्त ताटा पत्रा दिलेली आहे सध्या. जेवण येलेल्या पंक्ती वाढतात भात, डाळ आणि कोबीची भाजी वाटता. डाळ भात भाजी, वाटाण्याची भाजी हा, खीर हा, लोणचं आणि कोबीची भाजी येतात कोण झाला आमचं जेवण तसं अर्धा थोडाफार झाला. बघूया कधी आता बसलं जेव सगळे. बघा कायमपूर्वी खाणारो माणूस तोडतात.
ए आज रातभर नाचलेले ना.
या अजून उठत नाही हा. दोन वेळा भात घेतला ना. हे कवा लागतं, तीन वेळा भात घेतला ना अजून संपत नाही तो भात. आमचा जेवण झालं. हे लाईनीत लाईनीत तिघोले बरोबर लाईन मध्ये बसलेले. ह्यो एक ह्यो एक तोडतात नुसतं.
होम पण मस्त की माती ठेवल्याने खाली हा, त्याच्यावर लाकडा लावून होम पेटवल्याने. मुंबईसारखे नाही इकडे सगळं. इथं पण पारंपरिक एकदम माती टाकल्याने खाली आहे, माती आहे, त्याच्यावर लाकडा घडवणे केल्याने हा. आता त्याच्या बाकी फेरे घेतले जातले, ह्याच्या बाजू पण फेरे घेतले जातले.
थांबू नको.
बघू शकता मुंबईत ते ह्या असतं कुंड असतं, पुन्हा डायरेक्ट माती लावून जा केलेला.
यज्ञनो सर्वेषां ब्रह्मयो वेदाम्य ब्रह्मयो वेद प्रजाः तेरासमङ्गलास्वारं सप्तां त्रिमानं गत्वा श्रेष्ठो जायताः सप्तां ब्रह्मेतो सर्वा श्रेष्ठाभ्यस्तमङ्गलाः ध्रुवान्यपुरुषयस्त्रिवाणं सर्वश्रेष्ठाभ्यस्तमाः तृतीयं तृतीयं ब्रह्मसाभ्यादविश्वते रुद्राचवर्णं वासः सुवस्थितां ब्रह्मयो वेद प्रवेतः वेदां वेदवत्तरं प्रवेशं जातुवासमे जनाः सप्तपदिर्देव्यं
आणि आपण असं खाली ठेवलेलं, आपण ठेवतो तो एक एक ह्याकडे जातो त्या खाली ठेवलेलं जमिनीवरती. तर मित्रांनो जेवण बिवण झालेला आपला. हे बघा, हे भाऊ आमचे उठतच नव्हते, मुंबईतून इलो यांच्या जेवण तोडल्यान आज तोडल्यान.
गावचं जेवण म्हणजे खूप भारी जेवण असतं लग्नाचं.
हा, त्याका गावचं जेवण मुंबईत भेटत नाही, त्यामुळे तो
ते कधी मुंबईमध्ये अनुभवता येणार नाही आपल्याला. त्या जेवणामध्ये आपल्या गावचे एक स्वाद असतो आणि ते चुलीवर बनवलेलं जेवण असतं, त्यामुळे ते जेवण जेवलंच पाहिजे सर्वांनी. आणि ज्याच्या मित्रांची लग्न असेल त्यांनी गावी जायलाच पाहिजे आवर्जून.
आवर्जून निदान आणि अहर नाही करत जेवू जाऊ आपण.
जी मजा लग्नामध्ये असते गावच्या ती कुठेच भेटणार नाही मुंबईच्या लग्नामध्ये तरी.
<laughs>
आणि गावच्या लग्नामध्ये कोबीची भाजी आवर्जून असते, त्यामुळे ती आणि बटाट्याची भाजी, वाटाणा बटाटा भाजी, हे नॉर्मल कॉमन जेवण आपलं.
कोबीची किंवा फणसाची असता, हा हे फिक्स असतं भाजी. फणसाची पण भेटता, कारण फणसाची आता सीझन मध्ये अजून फणस बिन झाले नाही एवढं, आता फणसाची भाजी असता कॉमन मध्ये.
बस
तर आता जातो खाली हो, बघतो एका काहीतरी थंडा दुकान आहे, काय थंडा बिंडा बघता काय बघूया का.
काय दुकानात भेटते का थंड बिंड, कारण खूपच गरमी आहे.
जास्त जास्त जेवलं त्यामुळे काय जिरवण्यासाठी जरा सोडावाला थंडा आहे का. तर बघतो खाली जाऊन दुकान हा काय, कारण आसपास सगळीकडे बघला असेल
काजू आहेत पण
सगळ्या ह्यात डोंगराच्या मध्ये मध्ये आम्ही हो प्रॉपर.
बघतो भेटता काय काय.
ह्या गावात जरा मुश्किल वाटतंय मला, तरी पण आम्ही शोधण्याचा प्रयत्न करू.
रोज मागे घेऊन आलो, माका सांगितलं ना काही खाली बघितले दुकान आहे.
दुकान तर आहे, पण तिथे भेटतंय की मला माहित नाही.
तर मित्रांनो, आपलो विवाह समारंभ सोहळो एकदम व्यवस्थित पार पडलेलो असा. नवविघ्नपणे अहेर केलो, जेवलो आम्ही हो. आणि आता जातो घराक. आमचा काय आमचं काम संपलेला. आता वरात कधी येत त्या बघूया. तर सर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you आणि हसत राहा, खुश राहा. बाय.